नाव अविनाश पवार आहे. मी as a C E O and managing director W S Audiology, G one of the leading manufacturers of hearing aid in the वर्ल्डमध्ये येते. आमचं हेडक्वार्टर डेन्मार्कमध्ये आहे आणि इंडियाचं हेडक्वार्टर बँगलोरमध्ये आहे. तर आम्ही तीन मेजर एरियाजमध्ये काम करतो. हिअरिंग एड मॅन्युफॅक्चरिंग तर आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त भारतासाठी अवेअरनेस वाढवायला, कारण हिअरिंग लॉस हा कुणालाही आणि कितीही एजमध्ये होऊ शकतो. साधारणतः डब्ल्यू एच ओ रिपोर्टप्रमाणे सिक्स्टी थ्री मिलियन म्हणजे सहा करोड तीस लाख लोकांना हिअरिंग लॉस भारतामध्ये आहे. कुठलं ना कुठलं तरी त्यांना इंटरव्हेन्शनची गरज आहे. तर हिअरिंग लॉस जर वेळेत ट्रीट नाही केला तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे पुढे फ्युचरमध्ये डिमेन्शियासारखे आजार होऊ शकतात. जो पेशंट असतो तो स्वतःला आयसोलेट करायला लागतो. छोटे छोटे त्याला साऊंड, वाक्य, शब्द पासून सुरुवात होते मिस करण्यापासून आणि पुढे मग पूर्ण कॉन्व्हर्सेशन ब्लँक व्हायला लागतं. तर हिअरिंग लॉससाठी world class hearing aids available आहेत. त्याच्याबद्दल आणि त्याच्या कॉन्सिक्वेन्सेसबद्दल आम्ही अवेअरनेससाठी थ्रू ब्रँड अँबॅसेडर किंवा आमचे सी एस आर ॲक्टिव्हिटीजच्या थ्रू हिअरिंग एड मोफत वाटणे काही गरीब लोकांना, असे काही बरेच ॲक्टिव्हिटीज करतो. Plus accessibility, hearing care centers जे आहेत, जे आज आपण इथे ओपन केले, असे हिअरिंग एड क्लिनिक्स हे भारत देशामध्ये खूप कमी आहेत आणि ते वाढावेत आणि खास करून छोट्या शहरांमध्ये त्याचं जास्त इन्क्रीज व्हावेत, त्यासाठी आम्ही कंटिन्युअस प्रयत्न करत असतो. आणि affordable hearing aids, affordable hearing एडमध्ये आम्ही मेक इन इंडिया पण सुरू केलेलं आहे under the Government of India initiative, की जे लो सोशो इकॉनॉमिक सेगमेंटचे जे पेशंट्स असतात त्यांना अफोर्डेबल होण्यासाठी आम्ही hearing aid low fact low price सेगमेंटमध्ये but चांगल्या क्वालिटीचे देतो. आज आपण इथे आलेलो आहोत, हे आमचं बेस्ट साऊंड सेंटर हा आमचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे की आम्हाला लक्षात आलं की वर्ल्ड क्लास हिअरिंग एड्स तर भारतामध्ये मिळतात, पण ते वर्ल्ड क्लास डिलिव्हरी मेकॅनिझम हे त्या हिअरिंग एड क्लिनिकमध्ये प्रॉपरली ट्रेन्ड क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट पेशंटची गरज समजून, त्याची लाईफस्टाईल समजून आणि अफोर्डेबिलिटीच्या अनुसार त्यांना हिअरिंग एड देणं किती आवश्यक आहे ह्याची गरज लक्षात घेऊन आम्ही दोन हजार बाराला हा बेस्ट साऊंड सेंटर इनिशिएटिव्ह सुरू केला. आज हे तीनशे पंच्याऐंशी व बेस्ट साऊंड सेंटर आहे आणि आम्ही बेस्ट साऊंड सेंटर पार्टनर्स बरोबर खूप क्लोजली काम करतो.
इथे काही पेशंट्सना ॲडिशनल पण बेनिफिट्स मिळतात, जसे वॉरंटी वगैरे आहे. नवीन प्रॉडक्ट लॉन्च पहिल्यांदा आम्ही बेस्ट साऊंड सेंटरमधनं करतो आणि प्लस रेग्युलर ट्रेनिंग्समुळे पेशंटचा एक्सपिरियन्स चांगला होईल याच्याकडे आम्ही लक्ष देतो. आज आम्हाला खूप आनंद आहे की केदार स्पीच अँड हिअरिंग बरोबर आम्ही सातारा शहरामध्ये आमचं पहिलं बेस्ट साऊंड सेंटर ओपन केलेलं आहे. केदार ज्या ब्रांचेस आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, सातारामध्ये आज ते आलेले आहेत. केदार स्पीच अँड हिअरिंग हे पेशंटवर अतिशय सर्व्हिससाठी कॉन्सन्ट्रेट करणारं हिअरिंग एड चेन आहे छोटीशी, ती आता हळूहळू वाढते आणि सातारकरांना आता एक प्रोफेशनल हिअरिंग केअर सेंटर मिळालेलं आहे पहिलं. ते सुद्धा बेस्ट साऊंड सेंटर साताऱ्यातलं पहिलं आणि केदार स्पीचकडनं पहिलं मिळालेलं आहे. इथे पेशंट्सना वेल ट्रेन्ड क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्टकडनं प्रॉपर डायग्नॉसिस, काउन्सिलिंग आणि त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे हिअरिंग एड डिस्पेन्स केलं जाईल in a most scientific way. तर केदार स्पीच अँड हिअरिंगचा एक्सपिरियन्स हा सातारकरांच्या पेशंट्सना आता खूप फायद्याचा होणार आहे. सिग्नियाचे हिअरिंग एड्स आणि प्लस केदार स्पीचचा एक्सपिरियन्स, ह्याच्यानी पेशंट्सना आता कुठे पुण्याला किंवा कोल्हापूरला जायची गरज नाही, त्यांना या सगळ्या सोयी आता साताऱ्यामध्येच मिळतील.